न्यूज. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा samrudh bharat news live. मुख्य संपादक नजीम शाह.
आमचे श्रद्धास्थान, आमचे लोकनेते कैलासवासी माननीय माजी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षीय सर्व देगलूरवासियांनी या ठिकाणी फळ वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांनी वसंतराव साहेब यांनी गोरगरिबांचे कैवारी होते आणि देगलूरवर सर्वात जास्त प्रेम करणारे आमचे वसंतराव साहेब होते. त्यांच्या जयंतीनिमित्त या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे.
माझ्याकडून सर्वांना, जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या क्षणी आपले कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांचा पण आपण स्मृती दिन निमित्त आपल्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये त्यांच्यासाठी स्मृतीसाठी थोडा वेळ शांतपणे त्यांच्या अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज त्यांच्या स्मृतीनिमित्त आज आपण इथे शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज आम्ही सर्वजण काँग्रेसचे जे हे कार्यकर्ते इथे जमलेले आहोत, ते सर्वजण वसंतराव चव्हाण साहेबांनी जे आपल्या काँग्रेस पक्षाला पडत्या काळामध्ये साथ देऊन एवढे खंबीरपणे उभा केलेले आहेत, त्यांच्या या स्मृतीची आठवण करून आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या आठवणीमध्ये एक सामाजिक कार्य या दृष्टीने आज इथं सर्वजण जमून या शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम या स्वातंत्र्य दिनानिमित्त.